पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण असे असले तरी देश चालवण्यासाठी घटना अजून काही तयार झाली नव्हती. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस पासून घटना समितीच्या बैठका सातत्याने पार पडत होत्या. एकशे एक्केचाळीस दिवसांच्या परिश्रमानंतर घटना समितीने पहिला मसुदा तयार केला. तो दिवस होता तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस. पण हा काही अंतिम मसुदा नव्हता. यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पुढच्या अडीच वर्षात घटना समितीची एकूण बारा सत्र पार पडली. घटनेतील प्रत्येक शब्द तोलून, मापून आणि सर्वांच्या विचारांअंती लिहिण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली, म्हणून तो दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. पण असे असले तरी आपल्या देशाने राज्यघटनेचा अंमल सव्वीस जानेवारी म्हणजे तब्बल दोन महिन्यांनी केला. आणि असं करण्याचं कारण म्हणजे एक ऐतिहासिक दिनविशेष होय. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा Marathi YouTube channel the global Marathi. Marathi बोलणार, जग बदलणार. तर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने त्यांच्या लाहोर अधिवेशनात ऐतिहासिक पूर्ण स्वराज्य म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मंजूर केला. एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली लाहोरमध्ये रावी नदीच्या काठी तिरंगा फडकवून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी पूर्ण स्वराज्याची म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली होती. हा दिवस काँग्रेस पक्षाने भारतीयांना स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन केले होते. भारताच्या आधिपत्याचा दर्जा या प्रश्नावर स्वातंत्र्य चळवळीतील नेते आणि ब्रिटिशांमधील वाटाघाटी तुटल्यामुळे ही घोषणा मंजूर करण्यात आली. एकोणीसशे एकोणतीस मध्ये भारताचे तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड इर्विन यांनी एक अस्पष्ट घोषणा केली, ज्याला इर्विन घोषणापत्र म्हणून देखील संबोधलं जातं, की भविष्यात भारताला अधिराज्याचा दर्जा दिला जाईल, ही ती घोषणा होती. भारतीय नेत्यांनी याचे स्वागत केले, कारण ते बऱ्याच काळापासून अधिराज्याच्या दर्जाची मागणी करत होते. आता त्यांना ब्रिटिशांशी पुढील सर्व वाटाघाटी भारतासाठी अधिराज्याच्या दर्जाच्या औपचारिकतेवर केंद्रित करायच्या होत्या. परंतु इर्विन यांच्या घोषणेमुळे तिकडे इंग्लंडमध्ये या गोष्टीचे तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली. इंग्लंडमधील राजकारणी आणि सामान्य जनता भारताला अधिराज्याचा दर्जा मिळावा याच्या विरोधातच होती. आणि याच दबावाखाली लॉर्ड इर्विन यांनी जिना, नेहरू, गांधी आणि सप्रू यांच्यासोबत झालेल्या बैठकीत भारतीय नेत्यांना सांगितलेले आश्वासन त्यांनी नाकारले.
आणि यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने नाराजी व्यक्त करत त्यांनी आपला पवित्रा बदलला. अधिराज्याच्या मागणीचा त्यांनी त्याग केला आणि त्याऐवजी एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वातंत्र्याची मागणी करणारा पूर्ण स्वराज्य हा ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावाने वसाहतवादी राजवटीविरुद्ध मोठ्या प्रमाणात राजकीय चळवळीची सुरुवात झाली. हा ठराव सातशे पन्नास शब्दांचा एक छोटासा दस्तऐवज होता. त्याची संविधानिक रचना अशी काही नव्हती. ती अधिकतर जाहीरनाम्यासारखी होती. त्यात ब्रिटिशांशी संबंध तोडण्याचे आवाहन करण्यात आले होते आणि पूर्ण स्वराज्य किंवा पूर्ण स्वातंत्र्य असा दावा करण्यात आला होता. त्यात ब्रिटिश राजवटीवर आरोप लावण्यात आला होता आणि परिणामी भारतीयांवर झालेल्या आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक अन्यायाचे थोडक्यात वर्णन करण्यात आले होते. या दस्तऐवजात भारतीयांच्या वतीने बोलले गेले आणि सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्याचा हेतू देखील या ठरावात स्पष्ट करण्यात आला. सव्वीस जानेवारीची ही प्रमुख घटना पुढे कित्येक वर्ष विशेष दिवस स्वरूपात देशभरात साजरी करण्यात आली. म्हणूनच एकोणीसशे एकोणतीसच्या पूर्ण स्वराज्याच्या घोषणेची आठवण आणि प्रजासत्ताक भारताच्या वाटचालीची सुरुवात म्हणून सव्वीस जानेवारी या दिवसाची निवड केली गेली. आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.